नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आज जो मी उभा आहे ही साईड आपली अंबेजोगाई रोड, नवीन रेणापूर नाक्यापासून साई रोडला आपण येतो. त्या ठिकाणी मोठा प्लॉट एरिया असलेला आपल्याकडे 3 BHK row bungalow विक्रीसाठी आलेला आहे. संपूर्ण रो बंगलो तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामध्ये 2 रो बंगलो शिल्लक आहेत. 1350 स्क्वेअर फूट प्लॉटची साईज आहे. 2 मजली बांधकाम आहे. 3 BHK आहे. समोरच्या बाजूला आता आपण या ठिकाणी आतमध्ये एंट्री करणार आहोत. आता तुम्हाला मी फिरून संपूर्ण हा रो बंगलो दाखवणार आहे. या ठिकाणी बघू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये एंट्री आल्यानंतर गेट आहे मोठं, मोठी कार पार्किंग या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या साईडला स्पेस आहे जो की तुम्ही गार्डन वगैरे करू शकताय. स्वतंत्र बोरची व्यवस्था आहे या ठिकाणी. स्वतंत्र प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र बोर आहे. मोठी कार पार्किंग आहे. या ठिकाणी जवळपास 90% काम हे कंप्लीट झालेलं आहे. या बाजूला आपण आता हॉलमध्ये एंट्री करणार आहोत. मोठ्या साईजमध्ये हॉल आहे जो की रो बंगलो करिता स्वतंत्र मोठा हॉल आहे. ज्यांना कुणाला 1350 स्क्वेअर फूट मोठ्या साईजमध्ये रो बंगलो पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. या ठिकाणी आता आपण हॉल पाहिला. हॉलच्या अगदी बाजूला या ठिकाणी 2 बेडरूम आहेत खालच्या साईडला आणि बेडरूमच्या साईज पण या मोठ्या आहे. या बेडरूममध्ये आता कॉमन बेडरूम आहे. या बेडरूममध्ये आता आपण एंट्री केलेली आहे. मोठ्या साईजमध्ये आहे, फुल व्हेंटिलेशन आहे. किंमत जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप करू शकताय. आता आपण नेक्स्ट मास्टर बेडरूम बघूयात. मास्टर बेडरूममध्ये आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फुल व्हेंटिलेशन आहे. व्हेंटिलेशन बघू शकता. या ठिकाणी मोठा अटॅच बाथरूममध्ये बाथरूमची साईज देखील खूप मोठी आहे. समोरच्या बाजूला बघू शकता तुम्ही, मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याकडे बाथरूम आहे, मास्टर बेडरूम आहे. आणि याच बाजूला आपल्याकडे याच ठिकाणी बाहेर आल्यानंतर युटिलिटीसाठी हा साईडला हा स्पेस सोडण्यात आलेला आहे, जो की स्वतंत्र युटिलिटीसाठी हा स्पेस आहे. आणि वरच्या मजल्यावरती एक बेडरूम आहे. असा 3 BHKचा प्रोजेक्ट आहे. आता आपण वरच्या मजल्यावरती जाऊयात. या वर इकडे टूर राहील. 2 बेडरूम पाहिलेत आपण. आता या ठिकाणी सेपरेट बाथरूम आहे आणि या बाजूला सेपरेट टॉयलेट आहे. खालच्या साईडला 2 बेडरूम आहेत, त्यामध्ये एक मास्टर आहे स्वतंत्र आणि कॉमन आहे. किचन साईज बघू शकता, खूप मोठी आणि प्रशस्त अशी किचन साईज आहे. एकदम वास्तुशास्त्रानुसार आपल्याकडे वास्तूमध्ये पूर्ण बांधकाम आहे. या साईडला किचन ओटा आहे, पलीकडे देवघरसाठी जागा आहे. आणि या साईडला तुम्ही बघू शकताय वरच्या साईडला लाफ्ट वगैरे आहे, जे की तुम्ही फर्निचर वगैरे त्या ठिकाणी करू शकताय. हा खालच्या मजल्यावरती 1350 स्क्वेअर फूट जागेमध्ये प्रशस्त 2 BHK आहे खालच्या मजल्यावरती आणि वरच्या मजल्यावर एक बेडरूम आहे आणि पूर्ण स्पेस आहे. प्लॉट साईज खूप मोठी आहे, योग्य किमतीमध्ये व्हॉट्सअप तुम्ही करू शकताय किंमत जाणून घेण्यासाठी. त्यामध्ये तुम्हाला लोन फॅसिलिटी आणि किंमत हे दोन्ही पण सांगण्यात येणार आहे. आपण वर जाऊन आता एक मास्टर बेडरूम आहे ते पाहूया.
स्टेअरकेस तुम्ही बघू शकताय या ठिकाणी, खूप सुंदर आहे. आणि मेन म्हणजे विशेष मोठ्या साईजमध्ये प्लॉट असल्यामुळे हे जे आहे या ठिकाणी तुम्हाला हे पूर्ण टेरेस वापर करायला मिळू शकतं. आणि या साईडला देखील स्टील रेलिंग करून दिलेलं आहे की जे वरचं तुम्हाला पूर्ण टेरेस वापरता येईल. या बाजूला एक मोठी रूम वरच्या मजल्यावरती दिलेली आहे, जे की 3 BHK साठी एक स्वतंत्र रूम तुम्हाला दिलेली आहे. या साईडला मोठा स्पेस आहे, समोरच्या बाजूला बघू शकते. विशेष म्हणजे कार पार्किंगसाठी सेपरेट स्वतंत्र व्यवस्था आहे. 30 फुटाचा रोड आहे आणि योग्य किमतीमध्ये हे रो बंगलो तुम्हाला मिळू शकतं. 2 रो बंगलो शिल्लक आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हे रो बंगलो खरेदी करता येऊ शकतात. समोरच्या बाजूला 30 फुटाचा रोड आहे, पूर्व दिशा आहे. आजूबाजूला पूर्ण एरिया जो आहे तो एरिया नवीन आहे, डेव्हलप होत चाललेला एरिया आहे आणि योग्य बजेटमध्ये मोठ्या कार्पेटमध्ये हा रो बंगलो आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा.